नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सध्या निवडणूक 2024 विधानसभेची अत्यंत जवळ आलेली आहे. अगदी काही दिवस मतदानासाठी शिल्लक आहे आणि अशा परिस्थितीमध्ये सध्या महाराष्ट्रातलं वारं जे आहे ते महाविकास आघाडीच्या बाजूनी आहे, हे अवघ्या महाराष्ट्राला माहिती आहे, हे अगदी सूर्यप्रकाशा इतकं सत्य आहे. परंतु तरीसुद्धा वेगवेगळे पोल, वेगवेगळे सर्वे जर आपण बघितले तर त्यातील बहुतांश सर्वे हे महायुतीचं सरकार येणार अशा बाजूनी कल दाखवत आहे. नेमकं वारं आघाडीचं पण सरकार येणार महायुतीचं, पण नेमकं कसं तेच जाणून घ्यायचं आहे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला मुद्देसूद प्रत्येक गोष्ट कशी महाविकास आघाडीच्या बाजूने आहे आणि सरकार मात्र बनताना कसं महायुतीचं बनणार आहे हे सगळं इत्तंभूत मुद्देसूद आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सुरू करूया. सगळ्यात पहिले भाजपच्या विरोधामध्ये वारं का फिरलं? तर भाजपने मागील काही वर्षांमध्ये महाराष्ट्रातलं जे राजकारण चालवलेलं आहे त्या राजकारणामध्ये एक मुख्य संस्था इथे भागीदार आहे, ती म्हणजे ईडी आणि CBI. खरं तर त्यातल्या त्यात महत्त्वाची ईडी. मागील वर्षांमध्ये ईडीनी ज्या ज्या लोकांवरती धाडी टाकल्या, ज्या ज्या लोकांवरती भाजपने भ्रष्टाचाराचे आरोप केले, ज्या ज्या भ्रष्टाचारांवरून भाजपने अख्ख्या महाराष्ट्रामध्ये धुरळा उडवला, ते ते सगळेजण नंतरच्या काळात भाजपमध्ये गेले. म्हणजेच ईडीचा करण्यात आलेला गैरवापर हा प्रत्येक विरोधी पक्षाच्या तोंडावरती आहे. ईडीच्या वापरामुळे आपण भाजपमध्ये सहभागी झालो असं खुद्द छगन भुजबळांनी राजदीप सरदेसाई यांच्यासोबत चर्चा करताना सांगितलेलं त्यांच्या पुस्तकामध्ये त्यांनी नमूद केलंय. त्यावरूनही मोठा गदारोळ महाराष्ट्रामध्ये उडाला. म्हणजे एकूणच काय तर केंद्रीय संस्थांचा अति जास्त गैरवापर हा सगळ्यात पहिला मुद्दा ठरला भाजपच्या विरोधात वातावरण बनण्यासाठी. खरं तर भाजप ही राष्ट्रहितासाठी जगते, भाजप ही हिंदुत्वासाठी जगते, भाजप ही आपल्या सगळ्यांच्या विकासासाठी जगते असं चित्र भाजपचं असताना EDI CBIच्या माध्यमातून भ्रष्टाचारी लोक स्वतःच्या पक्षात घेतल्यामुळे भाजपच्या या इमेजला कुठेतरी डॅमेज झालं आणि भाजपला तिथून ग्रहण लागलं. दुसरा महत्त्वाचा मुद्दा जर आपण बघितला, भाजपने मागील वर्षांमध्ये केलेला सगळ्यात मोठा मुद्दा तो म्हणजे पक्षफोडी. खरं तर महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये पक्षांतर करणं ही काही नवीन गोष्ट नव्हती, सत्तेसाठी पक्ष बदलणे ही काही नवीन गोष्ट नव्हती, परंतु पक्षफोडीचा भारतामध्ये सगळ्यात मोठा आणि नवा अध्याय जर कुठे लिहिला गेला तर तो महाराष्ट्रात लिहिला गेला.
तो कसा? पक्ष फोडणे, बंडखोरी करणे वेगळं, परंतु अख्खा पक्षच बंडखोरांच्या ताब्यात जाणे हे भारतात सगळ्यात पहिल्यांदा कुठे घडलं तर ते महाराष्ट्रात घडलं. eknathshinde यांनी उद्धव ठाकरे यांच्याशी बंडखोरी करत सुरत, गुवाहाटी, गोवा मार्गे वर्षास्थान गाठलं. वर्षा बंगल्यावरती गेल्यावरती ते मुख्यमंत्री बनले आणि त्यानंतर कोर्टामध्ये जाऊन त्यांनी अख्खा पक्ष, पक्षाचं चिन्ह आणि नाव स्वतःकडे मिळवलं. हे भारतात सगळ्यात पहिल्यांदा घडलेलं होतं. आणि हे एकदा नाही घडलं तर हे दोनदा घडलं. दुसऱ्यांदा शरद पवारांच्या राष्ट्रवादीसोबत. अजित पवार यांनी शरद पवारांची साथ सोडत बंडखोरी करत eknathshinde आणि देवेंद्र फडणवीसांच्या सत्तेमध्ये सहभागी झाले. त्यांना देखील पक्ष आणि चिन्ह दोन्हीही मिळालं आणि त्यामुळे पक्ष फोडणारा भाजप अशी एक भाजपची इमेज तयार झाली जी भाजपच्या विरोधामध्ये गेली. त्यानंतर मराठा आरक्षणाचं आंदोलन महाराष्ट्रभर पेटलं आणि देवेंद्र फडणवीस गृहमंत्री असताना या आंदोलनावरती झालेला लाठी हल्ला आणि त्यानंतर फडणवीसांचे अतिघाईमध्ये आलेले वक्तव्य कुठेतरी मराठा समाजाच्या विरोधात फडणवीस आहे हे चित्र निर्माण करायला विरोधी पक्षांना पुरेसं ठरलं. त्यामुळे मराठा आरक्षण विरोध किंवा मराठा विरोधक किंवा मराठा द्वेषी ही इमेज एक फडणवीसांची आणि पर्यायाने भाजपची तयार झाली. त्यानंतर जर आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये पक्षांतर करत असताना, ED CBIचा वापर करत असताना, भ्रष्टाचारांना सोबत घेत असताना एक गोष्ट घडली, ती म्हणजे तत्व, निष्ठा, विचारसरणी या सगळ्या गोष्टींना वळचणीला बांधलं गेलं. ज्या अजित पवारांसोबत त्रिकाल अबाधित सत्य आहे की भाजप कधीही जाणार नाही असं सांगणारे फडणवीसांनी अजित पवारांना सोबत घेणं, 70,000 कोटींचा घोटाळा करणाऱ्या अजित पवारांवरती आरोप करणारे भाजपच होतं, पुरावे देणारी भाजपच होतं आणि खुद्द नरेंद्र मोदींच्या तोंडातून याबद्दल उल्लेख झालेला असताना त्याच अजित पवारांसोबत सत्तेमध्ये बसणं कुठेतरी तत्वनिष्ठा विचारसरणीला गुंडाळून ठेवण्यासारखं आहे, हे एक इथे सिद्ध झालं. आणि त्यामुळे एकूणच काय झालं तर भाजपच्या विरोधात वातावरण तयार झालं. आता भाजपच्या विरोधात वातावरण तयार झालं तर ऑब्व्हियसली त्याचा फायदा कोणाला भेटणार होता तर महाविकास आघाडीला, म्हणजेच अर्थात काँग्रेस, शरद पवार यांची राष्ट्रवादी आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना यांना. मग वारं फिरलं तर ते फिरलं महाविकास आघाडीच्या बाजूनी. आता महाविकास आघाडीच्या बाजूच्या जमेच्या म्हणजे काय होतं जमेची बाजू त्यांची, तर सगळ्यात पहिले उद्धव ठाकरे हे खुद्द बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव आहेत. बाळासाहेब ठाकरेंनी या भारतामध्ये हिंदुत्वाचा मुद्दा प्रचंड जोशाने मांडलेला होता. खरा हिंदुत्ववादी कोण हे बाळासाहेब ठाकरे वारंवार आपल्या भाषणातून सांगायचे. ज्या शिवसेनेने भाजपला या महाराष्ट्रामध्ये पाय रोवू दिले, भाजपला या महाराष्ट्रामध्ये जागा दिली, त्याच शिवसेनेला फोडल्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेनेबद्दल एक सहानुभूती मराठी माणसांमध्ये झाली आणि त्या सहानुभूतीचा फायदा उद्धव ठाकरे यांना भेटायला सुरुवात झाली. कोरोनाच्या काळामध्ये उद्धव ठाकरे यांनी अत्यंत संयमी नेतृत्व, अत्यंत शांत नेतृत्व, अभ्यासू नेतृत्व ही स्वतःची जी एक इमेज तयार केली आणि त्या मुख्यमंत्र्याला वर्षा सोडावं लागलं, मुख्यमंत्रीपद सोडावं लागलं, हा मराठी मनाला चटका लावलेली गोष्ट ठरली आणि त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या बाजूने सहानुभूतीची लाट आली. अर्थातच दुसऱ्या बाजूला शरद पवार यांचं वय आणि या वयात पुतण्याने केलेली बंडखोरी यामुळे शरद पवारांच्या बाजूने सुद्धा महाराष्ट्रामध्ये सहानुभूतीचं वातावरण तयार झालं. अर्थातच या सगळ्यांचा फायदा कोणाला भेटणार होता तर तो काँग्रेसला भेटणार होता. त्यानंतर राहुल गांधी यांच्या भारत जोडो यात्रेनंतर महाराष्ट्रातून जेव्हा ही यात्रा गेली तेव्हा महाराष्ट्रामध्ये एक पॉझिटिव्ह व्हाइब्स काँग्रेसमध्ये वाटायला लागल्या आणि काँग्रेसमध्ये एक ताकद निर्माण झाली आणि अशा पद्धतीने हे तिघंजण स्ट्रॉंगली आता या निवडणुकीसाठी तयार झालेले होते. तर कुठेतरी भाजप ही वेगवेगळ्या आरोपांच्या विळख्यामध्ये सापडलेली होती. यापेक्षा वेगळी गोष्ट ही घडली की मागील 2 वर्षामध्ये ज्या ज्या वाईट गोष्टी घडल्या, मग त्यामध्ये अगदी ड्रग्सची तस्करीचं प्रकरण असेल, त्यानंतर ड्रग्स तस्कर करणाऱ्यांना झालेली अटक, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आणि तिथून झालेले ते फरार, त्यानंतर बदलापूरचं प्रकरण घडलेलं असेल, त्यानंतर इतर बलात्काराचे प्रकरणं घडलेले असतील, या सगळ्यांमध्ये एक गोष्ट होत होती की जेव्हा याविरुद्ध आंदोलनं पेटत होती त्यावेळेला महायुती फक्त विरोधकांवरती आरोप करण्यामध्ये गुंग होती. म्हणजे जनतेला खरं तर सरकारकडून उत्तर अपेक्षित असतात, सरकारकडून अंमलबजावणी अपेक्षित असते. त्या पलीकडे जाऊन हे लोक फक्त हे विरोधी पक्ष कसे आमच्या विरुद्ध बोंब उठवतायत, सामान्य जनता आमच्या विरुद्ध नाही आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करत होती आणि त्यामुळे जनसामान्यांमध्ये एक चीड निर्माण झाली की बाबा हे चाललंय काय, तुम्ही नुसते आरोप प्रत्यारोपांमध्ये गुंतलेले आहे आणि विरोधकांचं आरोप करणं हे काम असतं आणि विरोधकांच्या हातात सत्ता नाही, त्यामुळे त्यांच्याकडून जनतेला अपेक्षा नसते.
परंतु ज्यांचं सरकार आहे त्यांनी काहीतरी करणं गरजेचं असतं. सेम गोष्ट मराठा आरक्षणाच्या बाबतीत झाली. जेव्हा मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचं उत्तर महायुतीला भेटलं नाही त्यावेळेस त्यांनी काय केलं, शरद पवारांकडून लिहून आणा. आता शरद पवार सत्तेत आहेत का आज? आणि मागील 70 वर्षात कोणी काय केलंय हे बोंबलत बसण्यात अर्थ आहे का? सरकार तर आज तुमचं आहे ना. उद्धव ठाकरे लिहून देतोय का? काँग्रेस लिहून देते का? असे प्रश्न उपस्थित करून सामान्यांना गोंधळात टाकण्याचा प्रयत्न महायुतीकडून झाला, जो जनसामान्यांना आवडला नाही. धनगर आरक्षणाच्या बाबतीतही तेच झालं, आदिवासी आरक्षणाच्या बाबतीतही तेच झालं, SC STच्या वर्गीकरणाबाबतीतही तेच झालं. म्हणजे एकूणच काय, जे मुख्य मुद्दे महाराष्ट्रामध्ये पेटत होते, गाजत होते, त्यांच्याबद्दल सहानुभूतीपूर्वक विचार करण्याऐवजी आरोप प्रत्यारोपांची राळ उठवण्यात आली आणि त्यामुळे कुठेतरी महायुतीच्या विरोधात आणि महाविकास आघाडीच्या बाजूनी वारं तयार झालं. मग हे वारं तयार झालेलं असतानाही महायुतीचं सरकार कसं येईल ते समजून घ्या. तर महायुतीच्या विरोधामध्ये जे जे फॅक्टर्स आहेत ते ते सगळे फॅक्टर तुकड्यांमध्ये कसे राहतील याची काळजी मात्र भाजप घ्यायला विसरलं नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट भाजपची ती म्हणजे भाजपचा जो एक हिंदुत्ववादी मतदार आहे तो एक गठ्ठा आहे. त्याला अजून स्ट्रॉंग करण्याचा प्रकार योगी आदित्यनाथ यांच्या बटेंगे तो कटेंगे या नाऱ्याने दिला आणि त्यानंतर मोदींनी त्याला सॉफ्ट करत एक हे तो सेफ हे म्हणत सगळी मोठ एकत्र बांधून ठेवण्याचा प्रयत्न केला. आता भाजपला स्वतःचा जो मतदार आहे, जो बटेंगे तो कटेंगे, एक हे तो सेफ हे हिंदुत्ववादी या मुद्द्यावरती एकत्र येतो, तो मतदार त्यांच्या बाजूने राहिला. RSSनी ग्राउंड लेवलवरती केलेलं काम भाजपच्या बाजूने राहिलं. आता प्रश्न होता की आपलं मतदान किती होणार हे फिक्स आहे, आता विरोधकांच्या बाजूने जाणारं मतदान कसं विभाजित होईल याची काळजी घेणे. मग शिवसेनेचं मतदान एकनाथ शिंदेंच्या बाजूने विभाजित झालं. मराठा मतदान एकनाथ शिंदे यांना स्टार बनवणे मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये आणि भाजपने बॅकफूटवरती राहणे यामुळे एकनाथ शिंदेंच्या बाजूने काही मराठा समाज गेला. अजित पवार यांनी काही सेनापती, मराठा सेनापती स्वतःच्या सोबत ठेवलेले आहे. कारखान्याच्या माध्यमातून, शिक्षण संस्थांच्या माध्यमातून त्यांच्या सोबत जोडल्या गेलेला एक मराठा समाज त्या बाजूला राहील याची काळजी घेण्यात आली आणि उरलेल्यांमध्ये विभाजन कसं होईल याची काळजी झाली. वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडी यांच्यामध्ये खरं तर समझोता व्हायला हवा होता, कारण हे समविचारी होते. परंतु कुठेतरी सत्तेच्या वाटेमध्ये, उमेदवारीच्या वाटपामध्ये हे गणित जुळले नाही आणि प्रकाश आंबेडकर यांनी सौता सुभा मांडला आणि त्यामुळे भाजप विरोधी जे मतदार आहेत त्यांच्यामध्ये एक विभाजन झालं, एक डिव्हिजन झालं.
कुठेतरी संविधानाच्या बाजूने बोलणाऱ्यांमध्ये विभाजन झालं. त्यानंतर MIM पक्ष आहे. मुस्लिम मतदार खरं तर काही प्रमाणामध्ये काँग्रेसच्या बाजूनी, काही प्रमाणामध्ये राष्ट्रवादीच्या बाजूनी आणि कधी नव्हे ते उद्धव ठाकरेंच्या बाजूनी मुस्लिम मतदार झुकला आणि त्यामुळे MIM असेल किंवा हे सगळे असतील यांच्यामध्ये मुस्लिम मतदार सुद्धा डिवाइड झाला. आता जे मतदान भाजपला मिळणारच नाहीये ते मतदान डिवाइड कसं होईल हे यातून साध्य झालं. तिसऱ्या बाजूला जो एकगठ्ठा मतदानाचा सगळ्यात मोठा धोका भाजपला होता तो म्हणजे मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून एकगठ्ठा झालेला मराठा समाज. मग जरांगे पाटील तुतारीला मॅनेज झालेले आहे, जरांगे पाटील शरद पवारांचे एजंट आहे. खरं तर जरांगे पाटलांचा सगळ्यात जास्त फायदा हा एकनाथ शिंदेंना झालाय, परंतु वारंवार शरद पवारांचा माणूस आहे आणि त्यांच्यावरती वेगवेगळे मग बारसकर असतील, हाके असतील, राऊत असतील, पडळकर असतील, दरेकर असतील, लाड असतील, यांच्या माध्यमातून जरांगे पाटलांवरती वेगवेगळ्या बाजूने आरोप करण्यात आले आणि त्यामुळे मराठा समाजामध्ये गोंधळाची परिस्थिती निर्माण करण्यात आली, ज्यामुळे मराठा समाज कधी तुतारीच्या बाजूने, कधी काँग्रेसच्या बाजूने, कधी ठाकरेंच्या बाजूने, कधी एकनाथ शिंदेच्या बाजूने आणि हिंदुत्ववादी म्हणून असलेला भाजपच्या बाजूने, म्हणजे मराठा समाजाचे इतके कसे फ्रॅगमेंटेशन होतील याची काळजी सगळी या सगळ्या माध्यमातून घेण्यात आली. आणि त्यामुळे जो एकगठ्ठा समाज होता, जो लोकसभेमध्ये फॅक्टर चाललेला होता, तिथे गोंधळ निर्माण झाल्यामुळे, उमेदवार न आल्यामुळे आणि जरांगे पाटलांवरती वेगवेगळे कधी सॉफ्ट कधी हार्ड म्हणजे आरोप केल्यामुळे काही ठिकाणी जरांगे फॅक्टर 100% चालेल परंतु इतरत्र चालणार नाही याची काळजी घेण्यात आली. आणि हे सगळ्या गोष्टी मग त्याच्यासोबत मनसे असेल, तिसरी आघाडी असेल. आता तिसरी आघाडी म्हणजे त्याच्यामध्ये छत्रपती संभाजीराजे आहे, जे राजर्षी शाहू महाराजांचे वंशज आहे आणि त्यांचे वडील सध्या काँग्रेसकडून खासदार आहेत. आणि असं सगळं वातावरण निर्माण केल्यामुळे तिसऱ्या आघाडीमध्ये पण काय होणार आहे तर या सगळ्यांचं मतविभाजन होणार आहे. हिंदुत्ववादी मतदार तिसऱ्या आघाडीकडे जाणार नाही, MIMकडे जाणार नाही, वंचितकडे जाणार नाही आणि महाविकास आघाडीकडे जाण्याचा प्रश्नच निर्माण होत नाही. मग आपला मतदार एकगठ्ठा ठेवणे आणि विरोधी मतदाराचं फ्रॅगमेंटेशन करणे यामध्ये भाजपला आलेलं यश यातच महायुतीचा विजय लिहिल्या जाणार असं आजची तरी परिस्थिती आहे. आता येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये वारं कसं बदलतं, मतदारांमध्ये जनजागृती कशी होते आणि महाविकास आघाडी ह्या सगळ्या संकटांना टॅकल कशी करते, या सगळ्यांवरती ठरणार आहे महायुतीचा विजय होईल की पराभव होईल. परंतु सध्याची आकडेवारी आणि सध्याचे गणित आणि सध्याचे सामाजिक समीकरणं या सगळ्या गोष्टींवरती टिकून आहेत. जर हा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.